नमस्कार. उद्या शनिवार आहे, तर या निमित्ताने मी शनिवारी शनिदेवांची कृपा होण्यासाठी काही खास उपाय सांगत आहे. अतिशय सोपा असा उपाय आहे, त्यामुळे जीवनातील सर्व समस्यापासून नक्की मुक्ती मिळेल, तसेच यशप्राप्तीसाठी देखील नक्की मदत होईल. तर शनिवारी शनिदेवांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार लोक हे शनिदेवाची पूर्ण भक्तिभावाने पूजा करतात, त्यांना सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. शनिवारी शनिदेवाची विधिवत सकाळी पूजा करावी. hindu शास्त्रानुसार प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतो, तर शनिवार हा शनिदेवाला समर्पित असतो. या दिवशी शनिदेवाची तशीच मारुतीची देखील भक्तिभावाने पूजा केली जाते. शनिवारी सकाळी आंघोळ केल्यावर स्वच्छ कपडे घालायचे आहेत आणि विधिवत शनिदेवाची पूजा करावी. शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. लक्षात ठेवायचा आहे, तर शनिवारी संध्याकाळी कोणत्याही शनिवारी तुम्ही पिंपळाच्या झाडासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. दर शनिवारी ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा नक्की जप करावा. याचा जप केल्याने कुंडलीतील शनिदोष दूर होतो. मंत्र असा आहे, ओम शम शनैश्चराय नमः. या दिवशी संध्याकाळी पिंपळी पिंपळाच्या झाडाबरो समोर दिवा लावल्यानंतर पिंपळाच्या झाडाला नमस्कार करून प्रदक्षिणा घालावायची आहे. त्यामुळे आपल्या कामात येणारे अडथळे दूर होतात. तसेच नोकरीत देखील आपल्याला काही अडचणी येत असतील तर त्या देखील दूर होऊन उत्पन्न वाढते आपले आणि सुखसमाधान लाभते असे मानले जाते. तर अशा प्रकारचा उपाय तुम्ही शनिवारच्या दिवशी नक्की करून पाहायचा आहे. आणि माझ्या व्हिडिओला अजूनही तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की कमेंट करा. धन्यवाद.